नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. तर बघा मित्रांनो, झेडपी भरतीच्या संदर्भात आपण वेळापत्रक जे आहे, आरोग्यसेवक असेल, आरोग्य सेविका, ग्रामसेवक असेल आणि अजूनही जे काही पदं आहेत तर त्या पदांचे मित्रांनो जे काही वेळापत्रक आहे तर ते वेळापत्रक कधी येईल या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता, कुठल्याही पद्धतीचे चार्जेस लागत नाही. तर बघा, झेडपीचं जे काही वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाच्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर एक प्रूफवर आपण या ठिकाणी जाऊया आणि त्यानंतर संपूर्ण जी काही माहिती की वेळापत्रक कधी येणार आहे त्या संदर्भातची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, ही पेपरमध्ये आलेली बातमी आहे, आचारसंहिताच लागू होत आहे पण वेळापत्रक नाही. ही बातमी कालची आहे मित्रांनो, ठीक आहे. तर बघा, वेळापत्रक नाही, आचारसंहिता ह्या ठिकाणी लागू झालेली आहे. कालच जो काही निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. संपूर्ण वेळापत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे निवडणूक आयोगातर्फे. परंतु जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं, आचारसंहिता लागू झालेली आहे परंतु आपलं झेडपीचं जे काही वेळापत्रक आहे ते अजूनही आलेलं नाही आहे. आता झेडपीचं वेळापत्रक कधी येईल? तर बघा, जे काही पदांची परीक्षा बाकी आहे त्या संदर्भात या ठिकाणी विनंतीसुद्धा करण्यात आली होती. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, या ठिकाणी मित्रांनो जे युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष आहेत डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी जी काही झेडपीची परीक्षा असेल, आदिवासी विकास विभागाचं वेळापत्रक असेल, नंतर नागपूर वैद्यकीय महाविद्यालयाचं विभागाचं असेल, महावितरण असेल, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, त्या जे काही रुग्णालय आहेत किंवा मग जे काही आदिवासी विकास विभाग आहे यांच्या जे काही परीक्षा बाकी आहेत तर त्या परीक्षेच्या संदर्भात वेळापत्रक लवकरात लवकर जाहीर करावं अशी या ठिकाणी विनंती जी आहे त्या ठिकाणी करण्यात आली होती. युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी या ठिकाणी जी काही विनंती आहे ती त्या ठिकाणी केलेली होती. परंतु अजूनही आपलं झेडपीचं वेळापत्रक आलेलं नाही आहे आणि आता आपल्याला जर पाहिलं तर आचारसंहिता लागू झाली. आता झेडपीचं वेळापत्रक कधी येईल? तर बघा मित्रांनो, जसं की आपण या ठिकाणी पाहू शकता, आचारसंहिता लागू झाल्यानंतर मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तसं पत्र जर त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला गेलेलं असेल जिल्हा परिषदेच्या तर्फे तर त्या ठिकाणी जर त्यांना पत्र गेलेलं असेल निवडणूक आयोगाला तर मित्रांनो त्यांना जर त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली तर झेडपीचं वेळापत्रक त्या ठिकाणी येऊ शकतं. परंतु जर तशा पद्धतीचं पत्र जे आहे ते गेलेलं नसेल निवडणूक आयोगाला तर वेळापत्रक जे आहे तुमचं झेडपीचं ते निवडणूक आटोपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतरच त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. एवढं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता जी काही तुमची परीक्षा आहे ती जर मित्रांनो ह्या ठिकाणी पत्र गेलेलं नसेल तर तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी 4 जूनला निकाल जो आहे तो त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. 4 जूनच्या नंतरच तुमचं जे काही वेळापत्रक आहे ते आरोग्य सेवकचं असेल, आरोग्य सेविका असेल, ग्रामसेवक असेल, त्यासोबतच आदिवासी विकास विभाग असेल, या ज्या काही परीक्षा बाकी आहेत त्या परीक्षांचं वेळापत्रक 4 जून नंतर जाहीर होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे, जर पत्र गेलेलं नसेल तर. तर बघा, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेतलेली. झेडपीच्या भरती प्रक्रियेसंदर्भात भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारलं होतं की कधीपर्यंत वेळापत्रक जाहीर होईल. तर बघा मित्रांनो, आचारसंहिता लागू झाली आहे. जर झेडपीतर्फे, जिल्हा परिषदेतर्फे किंवा मग ग्रामविकास विभागातर्फे जर निवडणूक आयोगाला पत्र गेलेलं नसेल तर तुमच्या जे काही वेळापत्रक आहे ते 4 जून नंतरच त्या ठिकाणी जाहीर होईल, कारण 4 जून नंतरच आचारसंहिता त्या ठिकाणी संपणार आहे. तर महत्त्वाची माहिती होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.